वन्य प्राण्यांच्या धुमाकुळाने शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे प्रचंड नुकसान झाले असून नुकसान भरपाईसाठी शेतकऱ्यांनी शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांच्या नेतृत्वात मुख्य वनसंरक्षक कार्यालयात एक तास ठिय्या देऊन नुकसान भरपाईची मागणी केली. नांदगाव तालुक्यात वन्य प्राणी, नीलगाय, जंगली जनावरे, रानटी डुकरे व इतर जनावरांच्या हौदसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचे मोठे नुकसान होत असल्याने शेतकरी हैराण झाला आहे. त्यात वनविभागाने पीक नुकसान भरपाईचे शेतकऱ्यांचे अर्ज रिजेक्ट केले. तुटपुंजी नुकसान भरपाई शासनामार्फत देण्यात येते. त्यात वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यात समन्वयाचा अभाव असल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाईसाठी हेलपाटे घ्यावे लागते. यामध्ये ढवळसरी, कोठोडा, शेलुगुंड, सारशी, माहुली चोर, लोणी टाकळी, पिंपळगाव, शिरपूर, शिलोडा, सावंगा या भागातील शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक कार्यालयात धडक देऊन नुकसान भरपाईपासून वंचित असलेल्या शेतकऱ्यांना तात्काळ नुकसान भरपाई द्यावी अशी मागणी शेतकऱ्यांनी मुख्य वनसंरक्षक ज्योती बॅनर्जी यांच्याकडे केली. त्यावेळी शिवसेनेचे विधानसभा समन्वयक प्रकाश मारोटकर, संतोष मानके, अनिल लेंडे, वैभव सोनटक्के, प्रभाकर लोहणकर, अमोल सोनटक्के, लियाकत अली शेख इम्रान, चंद्रकांत नांदुरकर, वैभव वैद्य, पंकज भालेकर, रुपेश काळे, शिवदास निंघोट, प्रजत इंगोले, अतुल गावनेर, दीपक धोंडसे, अशोक सोनोने, रुपेश राऊत व अन्य शेतकरी उपस्थित होते. वन्य प्राण्यांच्या हौदसामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान होत असताना वनपाल व वनपरिक्षेत्र अधिकारी यांच्यात समन्वय नसल्याने शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळत नाही. यांच्या समन्वयाअभावी एकमेकांच्या तक्रारीत शेतकऱ्यांचे नुकसान होत. तात्काळ शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यात यावी, अन्यथा यानंतर कार्यालय सोडणार नाही असा इशारा निवेदन सादर करून शिवसेनेचे प्रकाश मारोटकर यांनी दिला. वनविभाग तुटपुंजी नुकसान भरपाई देत असताना शेतकऱ्यांना जिल्हास्तरावर चकरा माराव्या लागते, त्यामुळे तालुका स्तरावरच वनविभागाचे कार्यालय असावे अशी मागणी यावेळी करण्यात आली.
नांदगाव खंडेश्वर तालुक्यातील लोणी सर्कल असेल, ढवळसरी असेल, या भागामध्ये वन्य प्राण्याच्या हौदसामुळे शेतकऱ्यांच्या शेती पिकांचं प्रचंड नुकसान झालं. त्या नुकसान भरपाईसाठी आम्ही आज मुख्य वनसंरक्षक कार्यालयावरती धडक दिली सर्व शेतकऱ्यांना घेऊन. आणि आमची मागणी आहे, जेही शासनामार्फत पैसे येते ते पैसे शेतकऱ्यांच्या खात्यात या नुकसान भरपाईच्या पंचनाम्यानुसार आम्हाला तातडीनं दिल्या गेले पाहिजे. तसेच हे कार्यालय नांदगाव तालुक्याच्या ठिकाणी आलं पाहिजे, ही आमची मागणी असून काही लोक कुणाला जास्त पैसे भेटले, कुणाला कमी पैसे भेटले म्हणून वनपालांच्या नाहक तक्रारी या मुख्य वनसंरक्षकाकडे करण्यात आल्या आहे. वडाळी वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालय आणि नांदगाव तालुक्यातील वनपाल यांच्यात समन्वय नसल्यामुळे या समन्वयाअभावी या शेतकऱ्यांचं नुकसान त्या ठिकाणी होत आहे. म्हणून आज शिव या ठिकाणी शेतकऱ्यांना घेऊन आम्ही मुख्य वनसंरक्षक कार्यालयावरती धडक दिली आणि सांगितलं की सात दिवसाच्या आत नुकसान भरपाई.